पुणे महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक दोन फुलेनगर नागपूर चाळ हा प्रभाग ब्याण्णव हजार सहाशे चाळीस लोकसंख्येसह राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. एकवीस हजार तीन अनुसूचित जातींचा मतदार आणि मुस्लिम मतदारांची मोठी संख्या असल्यामुळे या प्रभागाचा निकाल दलित आणि अल्पसंख्याक मतदारांच्या निर्णयावर अवलंबून असतो. दोन हजार सतरा मध्ये तीन जागा जिंकणाऱ्या भाजपसमोर या निवडणुकीत मोठे आव्हान आहे. माजी महापौर डॉक्टर सिद्धार्थ धोंडे यांच्या विरोधात जाणे, शीतल सावंत यांचा राष्ट्रवादीत प्रवेश आणि फरजान शेख यांचा दुरावा यांमुळे पक्षाला नवीन चेहरे मैदानात उतरावे लागणार आहेत. गतवैभव टिकवून ठेवण्यासाठी नेतृत्वाचा तिढा सोडवणे भाजपसाठी आवश्यक आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस प्रबळ स्थितीत आहे. सुनील टिंगरे यांचे बंधू सुहास टिंगरे यांच्या नेतृत्वाखाली पॅनलला शीतल सावंत आणि अलका खाडे यांचा अनुभव बळ देऊ शकतो. या प्रभागाच्या आंबेडकरी विचारांना अनुकूल असलेला इतिहास आणि महाविकास आघाडीचे लोकसभा निवडणुकीत मताधिक्य राष्ट्रवादीला पोषक आहे. या प्रभागात आरक्षणाचा मुद्दा, विशेषतः एस सी महिला आरक्षण, अनेक इच्छुकांची राजकीय भवितव्य ठरवणार आहे. सामाजिक समीकरणे जुळवून दलित आणि अल्पसंख्याक मतदारांना एकत्रित करणारा पॅनलचा चार जागांचा लढीत विजयी होण्याची शक्यता आहे.